झडकरी कुबेरा नाही जेथे कैलासगिरी, धरणी ते धरिले ज्याची दोरी, त्या पर्वतावरी जाई वेगे.
बाग असणारा पित्यानं सांगितलं, आता ते सुडबुद्धीच आहे, त्याच्या नादाला लागण्यामध्ये काही उपयोग नाही. तर कैलासाच्या ठिकाणी असं असणारी एक नगरी या कुबेरा, काय करायचं तू आता लवकर ते आता ते म्हणतोय ना, भांडण खेळण्यापेक्षा शिष्टाने कारभार केलेला चांगला. तिथं जायचं कैलासाच्या ठिकाणी, स्वच्छ अशी नगरी आणि तिथं कोणाचाही अधिकार नाही. जा म्हणला तिथं जाऊन श्री तू राज्य कर, तिथलं राज्य कोणीही घ्यायला येणार नाही. असं त्या ठिकाणी कुबेराला आपल्या स्वतःच्या पित्यानं वैश्रव नावाच्या असणारा जो पिता होता त्यानं सांगितलं.
समस्त आहे सुरता सहिता तुवा वसावे तेथे, लंका त्या जुड त्वरित सुखे स्वस्थ पुत्र राहावे.
ए कुबेरा, अरे बाबा काय कर, तिथं जायचं आणि सुरवरा सहित, आता जिथं देव आहेत ना त्यांच्या सहित तिथं राहायचं तो, आणि आपले कुटुंबासह परिवार मुलाबाळाचं असणार सुखानं समाधान तिथं राहा. काय करायचं, इथलं सोडून द्यायचं राज्य, राज्यामध्ये इथं बसायचं नाही, भावाबरोबर भांडणं खेळायचं नाही. जर एक एकर रान आगाऊ मागितलं एखाद्या भावानं, त्याच्यासाठी कोर्ट कचेरी करण्यापेक्षा दुसरं 2 एकर घ्यायचं, बरोबर आहे ना? हा, हे कुणाचं काम आहे? पित्याचं काम आहे, दोघांमधलं भांडण तंटा मिटविण्याचं. वैश्रव्यानं सांगितलं कुबेराला, जा याच्या नादी लागण्यापेक्षा सोडून दे इथलं, आणि तू असणारा कैलासाच्या ठिकाणी जी नगरी ना तिथं असणारा देवाबरोबर असणारा तिथं सहमती कर, आणि तिथलं राज्य असणारा अगदी आनंदानं भोग कुबेरा, असा असणारा धर्मनीतीचा मार्ग स्वतःच्या पित्यानं सांगितलाय.
कैलासगिरीचे पाठारी मंदाकिनीचे तीरी, तुवा वसवावी नगरी सहपरिवारी तेथे राहावे.
अरे कैलासगिरी नावाचा पर्वत आणि त्याच्या पठारामध्ये असणार मंदागिरी नावाची असणार तिथं नगरी असणार, आणि तिथली ती नगरी असणार तिथं मग आपला प्रसार करायचा, तिचा तिथलं राज्य करायचं सुखानं समाधान, तिथं कोणी येणार नाही. मग ते कुणाचं तरी दुसऱ्याचं परत आलेलं, आता आपल्या भाषेत जर सांगायचं नाही, एखाद्याचं बुडालं या तिथले राज्य कोण करत होते? राक्षस करीत होते, आणि राक्षस काही काळामध्ये असणारे तिथून भेन भेन पळून गेले, तिथला कुणीच राहिलं नव्हतं लंकेमध्ये राज्य करता, म्हणून कुबेराला दिलेली होती. पण आता तेच असणार सळीत असते बरं का, कोणचं दुसऱ्याचं धरण असणार भांडण लावतं घरामध्ये, हा म्हणून तिने असणारा दुर्बुद्धी कुणाला सुचली त्या रावणाला, आणि रावण मागू लागला, पित्यानं न्याय केला, तिथलं नको मला, सोडून द्या तिथलं, आणि त्या मंदागिरी नावाच्या पर्वताच्या ठिकाणी जा आणि तिथलं असणार वैभव राज्य सुखानं भोग असे असणार त्या ठिकाणी आपल्या मुलाला सांगितल्याच्या नंतर कुबेर काय करतोय?
ऐते मंदाकिनीचे करावे ऐसी मती नाही जाणा. जिथे होताची स्मरण पाप दारुण धाके पडे.
अरे मंदागिरी नावाची जी नगरी आहे तिचं जर वर्णन करायचं म्हणलं तर तिचं वर्णनच आपण करू शकत नाही. तर तिचं जर नुसतं असणारं नाव घेतलं तर त्या ठिकाणचे पापाचं हनन झाल्याशिवाय राहत नाही. इतकी असणारी पुण्यवान नगरी आहे. आणि मग त्या नगरीचं राज्य करायचंय. मग असं त्या राक्षसाच्या नगरीचं राज्य करण्यापेक्षा, इथं वादविवाद करण्यापेक्षा सुंदर अशी असणारी निष्पाप नगरी मंदागिरी नावाची नगरी, आणि तिथं जाऊन श्री कुबेरा तिथलं राज्य तू असणार सुखानं भोग.
जे मंदाकिनी देखती दृष्टी त्या नराची पातके गिरी कपाटी. लंघिताही सकळ सृष्टी वसावया ठाव नाही तेथे.
अरे ज्या जर निस्तर दृष्टीनं जर त्या मंदागिरी नावाची नगरी तिथं जर बघितलं तर सगळे पापाचं हनन झाल्याशिवाय राहत नाही. त्या ठिकाणी असणारे दोष, कुणाकडे बघण्याची दृष्टी वाईट, त्याला जागाच मिळत नाही तिथं. का तर जिथं रामनामानं जिथं असणारा दया क्षमा शांती ना, तिथं मात्र कुठलाही पुन्हा द्वेष बुद्धी कुणाची होणार नाही, आपल्याकडे बघण्याची वाईट दृष्टी कुणाची येणार नाही. आणि ज्या ठिकाणी असणार माझं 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 दोघांमधलं जे भांडण आहे का नाही, माझं तुझं, या ठिकाणी मात्र असेच असणारे त्या ठिकाणी काहीतरी अनर्थ घडल्याशिवाय राहत नाही. याच्यासाठी असे असणाऱ्या निष्पाप ठिकाण आहे आणि तिथं कुबेरा जाऊन तो राज्य कर.